विनोद निकोले यांनी घेतली विधानसभा सदस्यत्वाची शपथ. सात डिसेंबर पासून सुरू झालेल्या राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे एकशे अठ्ठावीस डहाणू विधानसभा मतदारसंघाचे कॉम्रेड विनोद भिवा निकोले यांनी विधानसभा सदस्य पदाची शपथ घेतली. तसेच ते दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत असे दोन वेळा विनोद निकोले यांनी विधानसभेत सदस्य म्हणून शपथ घेतली आहे.
मी
मी विनोद भिवा निकोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद.
आम्हाला खूप आनंद झाला. परत येतीलच असं वाटत होतं, कारण की लोकांची त्यांनी ब- फार मेहनत घेतलेली होती लोकांची कामं करण्यासाठी. सकाळपासून जातात तर रात्री बारा एक वाजेपर्यंत येतात घरी, म्हणून ते येणारच असं वाटत होतं. गरिबांची कामं फार लोकांची कामं केली म्हणून आम्हाला विश्वास होता. बेस वाटलं ना, आनंद झाला.
माधव तल्हा, पालघर जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र क्राईम न्यूज.